कधीकधी आपणास वाटते की इंग्रजीतील काही वाक्य ही सोपी असतात, आपण सहज बोलू शकतो, सहज लिहू शकतो, असं जरी आपल्याला वाटत असलं, पण नेमकं ते वाक्य बनवण्यासाठी किंवा लिहिण्यासाठी आपल्याला अडचण येत असते किंवा योग्य शब्द सुचत नसतो. तर अशाच प्रकारची आज आपण काही वाक्य घेणार आहोत. ती वाक्य आपण आपल्या मुलामुलींना, विद्यार्थ्यांना शिकवली तर त्यांना इंग्रजी बोलण्याचा आत्मविश्वास तयार होईल आणि ते 100% इंग्रजी बोलू शकतात, लिहू शकतात आणि वाचन देखील करू शकतात. बघा, आजचा आपला जो काही चव्हाण टीचिंग पॅटर्न आहे, या पॅटर्नमध्ये सुरुवातीला आपल्याला धिस हा शब्द घ्यायचा आहे, त्याच्यानंतर इज हे सहाय्यकारी म्हणजे हेल्पिंग वर्ब घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ॲडजेक्टिव्ह, ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण घ्यायचे आहे. बघा, पहिलं वाक्य जर आपण पाहिलं, This is good, this is good, हे चांगले आहे. आता धिसचा अर्थ होतो हा, ही, हे. हा, ही, हे यापैकी आपण हे या अर्थाचे काही वाक्य घेतलेले आहेत. इजचा अर्थ होतो हाय आणि गुड म्हणजे चांगले. तर बघा, This is good, हे चांगले आहे. तर हे शब्दासाठी धिस आहे, हाय शब्दासाठी इज आहे आणि चांगले शब्दासाठी गुड आहे. तर आपण आपल्या मुलामुलींना किंवा विद्यार्थ्यांना दररोज अशी वाक्य शिकविली आणि बोलून दाखविली तर त्यांना इंग्रजी बोलण्याचा कॉन्फिडन्स मिळेल. ते स्वतःशी बोलू शकतात की मी इंग्रजी बोलू शकते, मी इंग्रजी बोलू शकतो, मी इंग्रजी वाचू शकते, मी इंग्रजी वाचू शकतो. अशा प्रकारच्या त्यांच्या मनामध्ये एक कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास निर्माण होईल. तर आपण त्यांना शिकवताना किंवा गाईड करताना असं गाईड करा की जी मी आज एकूण 30 वाक्य घेणार आहेत, की जी 30 वाक्य this plus is plus adjective या आपल्या चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार असणार आहेत. बघा, पहिलं वाक्य आहे This is good. त्याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये आहे हे चांगले आहे. This is bad, हे वाईट आहे. आता हे साठी धिस आहे, हायसाठी इज आहे आणि वाईटसाठी बॅड शब्द आहे. बघा, This is bad, हे वाईट आहे. म्हणजे लहान मुलांना आपण जेव्हा संस्कार देतो, लहान मुलांना आपण जेव्हा मॅनर शिकवतो, तर अशा पद्धतीचे मॅनर्स, अशा पद्धतीचे संस्कार किंवा अशा पद्धतीचे सुविचारयुक्त वाक्य आपण त्यांना शिकवली पाहिजे, जेणेकरून त्यांच्या दिशेला, त्यांच्या जीवनाला योग्य दिशा मिळेल आणि त्यांना योग्य इंग्रजी बोलण्याचा चान्स किंवा अपॉर्च्युनिटी उपलब्ध होईल. लक्षात घ्या. मग पुन्हा पहिलं वाक्य वाचतो. This + is good, हे चांगले आहे. This + is bad, हे वाईट आहे. This + is true, हे खरे आहे. आपण जे काही बोलत आहात ते खरे आहे, त्याच्यात खोटे काही नाही या अर्थाने. This + is wrong, हे चुकीचं आहे. जे चुकीचं आहे त्याला चूकच म्हणता यायला पाहिजे आणि जे बरोबर आहे त्याला बरोबरच म्हणता यायला पाहिजे. This + is wrong, हे चुकीचे आहे. This + is wrong, हे चुकीचे आहे. This + is easy, हे सोपे आहे. तू करू शकतोस, तू शिकू शकतोस, हे सोपे आहे. This + is hard, हे कठीण आहे. हे तुटणार नाही, मोडणार नाही, याचे तुकडे होणार नाही, कारण this + is hard, हे कठीण आहे. तोडायला, फोडायला, मोडायला कठीण आहे. This + is clear, हे स्पष्ट आहे. जे काही आहे का ते स्पष्ट आहे, अस्पष्ट काही नाही. This + is quick, हे जलद आहे. मग ती एखादी सर्व्हिस असेल, बरोबर, एखादं काम असेल, एखादी कृती असेल, हे जलद आहे. This + is new, हे नवीन आहे. तू जे काही खरेदी केले का ते नवीन आहे. This + is new, हे नवीन आहे. This + is old, हे जुने आहे. म्हणजे न्यूचा अपोजिट वर्ड, न्यूचा अँटोनिम वर्ड हा ओल्ड आहे. न्यू म्हणजे नवीन, ओल्ड म्हणजे जुना. म्हणून म्हणतो ना आपण ओल्ड is gold, जुनं ते सोनं. बघा लक्षात घ्या. This + is old, हे जुने आहे. ही वाक्य आपल्याला शिकविताना, एक्सप्लेन करताना I am very happy, मला खूप आनंद होत आहे. And the same sentences I have been teaching to my children forever. माझ्या मुलांना मी अशीच वाक्य शिकवतो किंवा शिकवत आलेलो आहे. आपल्याला वाटतं ना, if we want to speak advance English, first we must know basic English, first we must know foundational English, right? अजून पुन्हा दुसरी 10 वाक्य आपल्यासमोर मी आणण्याचा प्रयत्न करत आहे की ज्या 10 वाक्यातून हीच आपली कॉन्सेप्ट पुन्हा क्लिअर होणार आहे. बघा वरती नाव आहे आपलं चव्हाण टीचिंग पॅटर्न आणि आता आपण 10 वाक्य पाहिलेली आहेत. 11व्या नंबरचं वाक्य आपण बघत आहोत. This + is mine, हे माझे आहे. येथे माइन हा शब्द विशेषण म्हणून वापरलेला आहे, राईट? This + is mine, हे माझे आहे. This + is cold, हे थंड आहे. मी जे काही पीत आहे ना, म्हणजे whatever I am drinking, this + is cold one, ते थंड आहे.
This is warm, हे उबदार आहे. This is fine, हे ठीक आहे. This is heavy, हे जड आहे. हे वजनाने जड आहे, वजन जड आहे याचं. This is light, हे हलके आहे. आता बघा, लाईट म्हणजे प्रकाश आणि दुसरा लाईट म्हणजे हलके. म्हणजे हेवीच्या विरुद्धार्थी शब्द लाईट आहे आणि लाईटच्या विरुद्धार्थी शब्द हेवी आहे. बघा, माझी एक खासियत आहे विद्यार्थी मित्र हो, जेव्हा मी एखादा स्पोकनचा टॉपिक किंवा कॉन्सेप्ट आपल्या चव्हाण पॅटर्ननुसार एक्सप्लेन करत असतो ना, तर मध्ये मध्ये जशी वाक्य येत जातात तर त्याच्यावर सुद्धा मला बोलायला आवडतं, त्याच्यावर सुद्धा मला इतरांना ज्ञान द्यायला, माहिती द्यायला आवडतं आणि त्याच्यामध्ये मी देखील अपग्रेड होत असतो. This is heavy, हे जड आहे. This is light, हे हलके आहे. म्हणजे हेवीच्या विरुद्धार्थी शब्द लाईट आहे, लाईटच्या विरुद्धार्थी शब्द हेवी आहे आणि लाईटचा दुसरा अर्थ प्रकाश होतो, राईट? This is strange, हे विचित्र आहे. जे काही आहे का ते विचित्र आहे, चांगले नाही. This is amazing, हे आश्चर्यकारक आहे. This is perfect, हे परिपूर्ण आहे, त्याच्यात कुठंही कमी नाही. म्हणजे there is no lack in that, त्याच्यात काही अभाव नाही, कोणत्याही प्रकारची कमी नाही. This is fast, हे वेगवान आहे. पुन्हा आपण 10 वाक्य पाहिलेली आहेत. एकूण 20 वाक्यांचा आपण अभ्यास केलेला आहे. And video is a very beautiful, I think so. माझ्या मतानुसार मला जे वाटतं, व्हिडिओ खूप सुंदर आहे. You have to take a practice of your child by this way. या पद्धतीने आपण आपल्या मुलामुलींची किंवा विद्यार्थ्यांचा सराव घेतला पाहिजे, कारण की they can speak in English. I mean, they are able to communicate in English with you, with their friends, with family members, with anybody, I can say. कुणासोबतही, परिवारातील सदस्यासोबत, इवन विथ फ्रेंड्स, मित्रांसोबत, इतरांसोबत ते अशा प्रकारची वाक्य बोलू शकतात. फक्त आवश्यक काय आहे? You must be do your role as a guider. तुम्ही तुमच्या मार्गदर्शकाची भूमिका बजावा, राईट? मी असं म्हणतो ना की आता बघा, यूट्यूबवर, सोशल मीडियावर, वेगवेगळ्या चॅनल्सवर, टीव्हीवर, वृत्तपत्रातून अशा वेगवेगळ्या जाहिराती येतात, ॲडव्हर्टाइजमेंट येतात की you can learn English, you can speak in English, you can read English, you can join this class, you can join this coaching, you can go to this academy where you can learn about English. म्हणजे असं काहीतरी वेगळं काहीतरी असतं, पण तुम्ही तिथं जाऊन शिकू शकतात की नाही, I don't know, but 100% you can learn English, how to speak, with the help of my channel, because I am teaching you basic to advance, that's all.
येते लक्षात? तर This is fast, हे वेगवान आहे. मी हे म्हणत होतो, आपण एकूण 20 वाक्य पाहिलेली आहेत. पुन्हा आपण याच प्रकारची 10, पुन्हा 10 वाक्य बघू, जेणेकरून आपल्याला प्रॅक्टिसला अजून सराव होईल आणि आपल्याला भरपूर काही बोलता येईल. अतिशय सुंदर रायटिंगमध्ये पुन्हा आपल्या चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार याच प्रकारची वाक्य मी तुम्हाला सांगत आहे. फक्त दररोज अशी वाक्ये बोला. आपले दररोज वेगवेगळे व्हिडिओ बघा. 8 वाजता आपले व्हिडिओ अपलोड होत असतात. मी पुन्हा सांगतो, you can make your own notes. तुम्ही स्वतःची नोट्स तयार करू शकतात. म्हणजे whenever you will forget any concept at the same time, without any delay, you can open your notebook and you can see what you have forget to speak or to write, to read in the form of English itself. त्या गोष्टी तुम्ही चेकआउट करू शकतात आपल्या वहीमधून, पुन्हा बघू शकतात, पुन्हा अभ्यास करू शकतात. That is my intention and mission. हाच माझा उद्देश आहे. बघा, तर this is slow, this is slow, हे हळू आहे. This is small, हे लहान आहे. This is big, हे मोठे आहे. लक्षात घ्या, पुन्हा स्मॉलच्या विरुद्धार्थी शब्द बिग आहे आणि बिगच्या विरुद्धार्थी शब्द स्मॉल आहे. स्मॉल म्हणजे लहान उंचीने हा, आणि बिग म्हणजे मोठे. तर this is small, हे लहान आहे. This is big, हे मोठे आहे. This is loud, हे मोठे आवाज आहे, म्हणजे कर्कश आवाज, म्हणजे we can't bear it for ever, तो आवाज आपल्याला सहन होणार नाही. This is quiet, हे शांत आहे. This is soft, हे मऊ आहे. This is rough, हे खरखरीत आहे. This is real, हे वास्तविक आहे. This is fresh, हे ताजे आहे. This is final, हा अंतिम निर्णय आहे किंवा हे अंतिम आहे, right? After that there will not be chance for anything. हे शेवटचं आहे. तर अशी एकूण 30 वाक्य मी आपल्यासाठी आणलेली होती आणि ती 30च्या 30 वाक्य आपल्याला पुन्हा I can remind you, आपल्याला आठवण करून देतो. This plus is plus adjective. Adjective म्हणजे विशेषण. In Marathi I can say नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण म्हणतात. A word which gives more information about noun is called as Adjective, right? तर म्हणजे खूप विशेषता सांगितली जाते. हे ॲडजेक्टिव्ह इतर गोष्टींचं काय करतात? वर्णन करतात, राईट? तर खूप काही आहे ते आपण शिकू शकतो, बोलू शकतो, नोट डाऊन करू शकतो. आणि आता मी 30 वाक्य दिली का, तर with the help of these 30 sentences you people are able to make 300 sentence, 3000 sentence, 30,000 sentence, 3 lakh sentences you can make. म्हणजे 300 वाक्यापासून 3 लाख वाक्य तुम्ही बनवू शकतात, because already you have my pattern and pattern is Chavan's teaching pattern. आणि आजच्या व्हिडिओचा पॅटर्न काय आहे? काय आहे? This plus is plus adjective, right? So thank you very much. Nice to meet you.